आज सोमवार सत्तावीस मे दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू निघून वाटेस लागणार तोच एकाने धावत येऊन आणि त्याच्या पुढे गुडघे टेकून त्याला विचारले, उत्तम गुरुजी, सार्वकालिक जीवन हे वतन मिळण्यास मी काय केले पाहिजे? येशू त्याला म्हणाला, मला उत्तम का म्हणतोस? एक जो देव त्याच्या वाचून कोणी उत्तम नाही. तुला आज्ञा ठाऊकच आहेत. खून करू नको, व्यभिचार करू नको, चोरी करू नको, खोटी साक्ष देऊ नको, ठकवू नको, आपला बाप आणि आपली आई यांचा मान राख. त्याने त्याला उत्तर दिले, गुरुजी, मी आपल्या तरुणपणापासून या सगळ्या आज्ञा पाळत आलो आहे. येशूने त्याच्याकडे निरखून पाहिले आणि त्याच्यावर त्याने प्रीती केली. तो त्याला म्हणाला, तुझ्यात एका गोष्टीची उणीव आहे. जा, तुझे असेल नसेल ती विकून गोरगरिबांना देऊन टाक, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल आणि चल माझ्या मागे ये. परंतु हे शब्द ऐकून त्याच्या तोंड उतरले आणि कष्ट होऊन तो निघून गेला, कारण तो फार श्रीमंत होता. तेव्हा येशू सभोवार पाहून आपल्या शिष्यांना म्हणाला, देवाच्या राज्यात श्रीमंताचा प्रवेश होणे किती कठीण आहे बघा. तेव्हा शिष्य त्याच्या बोलण्याचे बोलण्याने थक्क झाले. येशू त्यांना पुन्हा म्हणाला, मुलांनो, देवाच्या राज्यात प्रवेश होणे कितीतरी कठीण आहे. धनवानाला देवाच्या राज्यात जाणे यापेक्षा उंटाला सुईच्या नाकातून जाणे सोपे आहे. तेव्हा ते अत्यंत विस्मित होऊन एकमेकांना म्हणू लागले, तर मग कोणाचे तारण होणे शक्य आहे? येशूने त्याच्याकडे निरखून पाहून म्हटले, मनुष्यांना हे अशक्य आहे, परंतु देवाला नाही. देवाला सर्व काही शक्य आहे. चिंतन. आपल्या सर्वांना या जगातील संसारिक प्रलोभनांपासून आणि या जगाच्या अनेक भ्रष्ट इच्छांबद्दल असलेल्या सर्व आसक्तीपासून स्वतःला अलिप्त ठेवण्यासाठी बोलावले आहे. आजच्या शुभवर्तमानातील उतार्यात जो गृहस्थ धावत येऊन प्रभू येशूकडे गुडघे टेकतो, त्याच्या ठाई धैर्य, उत्साह, कळकळ आणि नम्रता होती.
अनंत काळचे जीवन मिळवण्याच्या त्याच्या इच्छेबद्दल तो मनापासून प्रामाणिक होता. पण त्याच्या प्रश्नाने त्याच्यातील योग्य आणि प्रेमळ गोष्टींवर विष पसरवणाऱ्या दोषाचा विश्वासघात केला. त्याच्याकडे चांगले काय आहे त्याची त्याला उथळ कल्पना होती, जसे की त्याच्या चांगुलपणाच्या निष्काळजीची वर्णनाने सूचित केले आहे, कारण त्याने असा स्वतःचा समाज करून घेतला होता की तो सर्व चांगली कृत्ये करण्यास तयार आणि सक्षम आहे. परंतु मानवी मनाचा विके विवेकही कर्तव्याचा प्रतिकार त्याला करता आला नाही. बहुधा त्याच्या विरुद्ध लढण्याची फारशी प्रवृत्ती त्याच्यात नव्हती. सत्कृत्ये आणि अनंत काळचे जीवन यांच्याशी परस्पर सांगड घालण्यास तो कमी पडला. प्रवाहाविरुद्ध धाव घेण्यासाठी त्याने माघार घेतली व पळता पाय काढला. त्याच्या हृदयातून आशा निघून गेली आणि त्याच्या उत्सुक चेहऱ्यावरून प्रकाश ओसरला. धारदार भाल्याच्या टोचाने त्याच्या वरवरचा कळकळीचा फुगा फुटला होता. त्याला अनंत काळाचे जीवन हवे होते, परंतु जेव्हा सर्वात प्रिय गोष्ट सोडण्याची वेळ आली होती तेव्हा तो मागे हटतो. म्हणजेच मनुष्याच्या प्रयत्नांमुळे त्याला कधीही अनंत काळचे जीवन मिळू शकत नाही. तर संत पौल म्हणतो त्याप्रमाणे शाश्वत जीवन ही देवाची देणगी आहे. यासाठी आत्मसमर्पणाची, संपूर्ण शरीरगतीची व सर्वांगिक परित्यागाची तयारी असली पाहिजे.